Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि कालपासून मी माझ्या वर्कआउटला सुरुवात केली आहे, परंतु सध्या हाऊस हेल्पर येत नसल्यामुळे मला लेट होतं जिमला जायला. पण एक तास का होईना व्यायाम करणं गरजेचं आहे, म्हणून मी जिमला जातेच. आणि आज माझा उपवास आहे सोमवार, तर मी ताक बनवलेलं आहे. प्लेन ताक आहे, त्यात मी काही ॲड केलं नाही. तर आता मी हे ताक पिणार आहे. ब्रेकफास्टला खाल्ले मी फ्रूट्स वगैरे. आणि जसं की खाल्ल्यानंतर मी ह्या कॉरिडॉरमध्ये चालते, परंतु आत्ताचे वेळ तुम्हाला सांगू तो 4, 4:30 वाजले, परंतु मी आत्ता का चालते माहिती आहे का? ॲक्च्युली बापरे, 28व्या फ्लोअर आहे, विंडोजवळ मी उभी राहिली लाईटसाठी, जो फोन जायचा माझा खाली. असं मी बऱ्याचदा तुम्हाला सांगते की मला भूक लागत नाही, भूक लागत नाही, पण एखादा दिवस नुसतं असं खाय खाय खाय. आता आज सकाळी आम्ही ब्रेकफास्टला ना हे खरबूज ज्याला म्हणतात मस्कमेलन, तर ते खाल्लं होतं. प्लस त्याच्याबरोबर मी एक ग्लास दूध पिलं होतं आणि त्याचबरोबर एक बनाना पण खाल्लं होतं मोठं. त्यानंतर मग मी साधारण एक दीडला, एकच्या दरम्यान ताक पिलं बरंच मोठं बनवून. 3 वाजता मी दोन ऑरेंज खाल्ले, त्याचबरोबर मी भाजलेले शेंगदाणे खाल्ले. आणि असं वाटलं की आता काय जेवायचं आणि मला खूप हेवी हेवी फील झालं. तर मी आता इथे माझं स्वतःचाच व्हिडिओ बघत बघत 15 मिनिटाचा वॉक केला. आता घरामध्ये जाते, कारण की आता मला दोन चार भांडी आहे, ती भांडी क्लीन करून घेते आणि त्याच्यानंतर मला शिवलीलामृतचा 11वा अध्याय वाचायचा आहे, जो की मी दर सोमवारी वाचते. हे बघा, एक चप्पल कुठे तर एक चप्पल कुठे. इथेच बसल्या बसल्या खाल्ले सगळे शेंगदाणे वगैरे, ऑरेंजेस. ऊन इतकं कडाक्याचं पडलं आहे, पण आता ती भांडी जी आहे, दोन चार भांडी घासून घेते. ॲक्च्युली प्रशांत जे आजही जेवायला आले नाही. ते बघा, असं सगळी मी पोळ्यांची तयारी वगैरे करून ठेवली. कढईमध्ये भाजी आहे, कणिक, ताट कणिक ठेवून दिलं मम्मी फ्रीजमध्ये. तर आता दोन चार भांडी आहे, ती भांडी घासून घेते आणि मग देवाचं वाचते.
ठीक आहे.
आणि आपले प्रशांतजी 5 वाजता लंचला आले आणि तेलुगू बोलताय बघा.
మీరు ఇక్కడ ఓకే. కబ్ ఇప్పుడు అక్కడ వస్తా నెక్స్ట్. డబ్బులు వస్తే నాకు కొంచెం ఇవ్వండి.
आणि मी इथे पुदिना निवडलेला आहे. प्रशांतजींना पुदिन्याची चटणी खूप आवडते आणि पुदिना आपल्या हेल्थसाठी पण चांगलाच असतो. कालच्या भाज्या निवडायला मला वेळच मिळाला नव्हता. अजून मला बऱ्याच भाज्या निवडायच्या आहे. आत्ताशी माझा पुदिना निवडून झाला. टिपॉयवरच मी ही भाजी चिरून टाकली. प्रशांतजींना आपल्या कांद्याची पात खूप आवडते, परंतु ही कांद्याची पात चिरताना माझ्या डोळ्यांचे फार हाल होतात. परंतु त्यांची आवड आहे, तर मी नेहमी जेव्हाही मला कुठे कांद्याची पात दिसते ना, मी घेतेच आवर्जून. कोथिंबीरही माझी निवडून झालेली आहे. प्रशांतजींना आपला फ्लावर खूप आवडतो, तर फ्लावर तर मी कट करून नाही ठेवणार आहे, जस्ट त्याचं हे मागचं कट करेल आणि जेव्हा बनवायचा राहील तेव्हा बनवेल. अशी कुठे मी खूप बिझी असते, नाही का? आपण प्रत्येकजण मेकअप करतच असतो. ओकेशनली करते, रेग्युलरमध्ये तर मी मेकअप करत नाही, ओकेशनली करते. पण लास्ट 6 एक महिन्यापासून, 6 महिन्यामध्ये मी काही 3 वेळेसही मेकअप केलेला नसणार आहे. परंतु मध्ये मी एक शॉर्ट टाकला होता, त्यावेळेस 2-3 ताईंचे कमेंट होते की स्टेप बाय स्टेप तुझे सगळे मेकअप प्रोडक्ट दाखव. तर माझे मेकअप प्रोडक्ट दाखवण्याआधी मला तुम्हाला सांगायला आवडेल की मी खूप सगळं मेकअप प्रोडक्ट नाही घेऊन ठेवत. जोपर्यंत पहिली वस्तू संपत नाही तोपर्यंत मी दुसरी नाही घेत. उगाचच काय घेऊन ठेवायची नाही का, आणि आपण पैसे देऊन घेतो तेव्हा ती वाया घालवायलाही नाही आवडत. तर प्रत्येक वेळेस मेकअप करण्याआधीच काय रेग्युलर आपण स्किन केअर करणं खूप गरजेचं आहे. स्किन केअर म्हणजे काय हे तुम्हाला माहीतच असेल. मॉर्निंग स्किन केअर म्हणजे फेस पहिले छान अशा क्लिन्झरने क्लीन करायचं, त्यानंतर सगळ्यात पहिले सिरम अप्लाय करायचं. दिवसाची सुरुवात तुम्ही विटामिन सी सिरमने करू शकता. विटामिन सी सिरम अप्लाय केल्यानंतर छान असं मॉइश्चरायझर लावून घ्यायचं. मॉइश्चरायझर निवडताना तुम्ही तुमच्या स्किनच्या अकॉर्डिंग मॉइश्चरायझर निवडलं पाहिजे. तुमची ड्राय स्किन आहे, ऑइली आहे, कॉम्बिनेशन आहे, त्यानुसारच तुम्ही मॉइश्चरायझरची निवड केली पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सनस्क्रीन. SPF 50 sunscreen तुम्ही तुमच्या चेहऱ्याला अप्लाय करायचं आहे. मग तुम्ही घरातच राहणार असाल किंवा बाहेर जाणार असाल, डझंट मॅटर, किंवा ऋतू कुठलाही असो, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, परंतु सनस्क्रीन हे आपल्याला रोज अप्लाय करायचं असतं. हे सगळं झालं स्किन केअर करून. स्किन केअर केल्यानंतर आपल्याला मेकअपला सुरुवात करायची असते. तर मेकअपला सुरुवात करण्याआधी सगळ्यात पहिलं आपण कुठलं प्रोडक्ट लावतो तो मेकअप प्रायमर. तर हे बघा, इथे माझ्याकडे लॅक्मेचं मेकअप प्रायमर आहे. मेकअप प्रायमर लावल्यानंतर काय होतं, आपला मेकअप जो आहे तो खूप काळ टिकून राहायला मदत होते. तुम्ही अलोवेरा जेलचाही मेकअप प्रायमर म्हणून उपयोग करू शकता जर तुमच्याकडे मेकअप प्रायमर नसेल तर. मेकअप प्रायमर लावल्यानंतर आपण जे आपल्या स्किनला लावतो, आता आजकाल बरंच क्रीम निघाल्या आहे ज्या फाउंडेशनच्याही आधी लावल्या जातात. मी अजून कुठलं असं क्रीम फाउंडेशनच्या आधी नाही वापरत. मी फिटमीचं फाउंडेशन वापरते आणि 115 माझा शेड आहे आणि हे खूप अफोर्डेबल फाउंडेशन आहे. याच्यामध्ये बऱ्याच शेड आहे, खूप सगळ्या शेड या फाउंडेशनमध्ये आहे. प्लस याची प्राईस पण खूप जास्त नाही आहे, 300 350 वगैरेमध्ये हे ऑफरमध्ये तुम्हाला मिळून जातं. तर हे फाउंडेशन मी डॉट डॉट फॉर्ममध्ये फेसला लावून घेते. त्यानंतर हे फिटमीचंच माझ्याकडे हायलायटर आहे, कन्सिलर आहे ज्याला आपण म्हणू शकतो. हे मी आपलं फोरहेड, नोज बोन, त्यानंतर इथे थोडंफार पिगमेंटेशन आहे माझं जे दिसतं तिथे मी हे कन्सिलर अप्लाय करून घेते. आणि जर मला क्रीम फॉर्ममध्ये मेकअप करायचा असेल, पावडर फॉर्म यूज करण्याच्या आधी करावा लागतो मग तो आपल्याला, तर मग हे कन्सिलर वगैरे लावल्यानंतर ही माझ्याकडे कंटोर स्टिक आहे. कंटोर स्टिकने आपण आपलं नोज आणि चिकबोन वगैरे परत जॉ लाईन आपण कंटोर करून घ्यायची. त्यानंतर इथे माझ्याकडे चिक टिंट आहे. हे टिंटने आपण आपल्या फेसला ब्लश लावू शकतो. तर हे क्रीम फॉर्ममध्ये हे सगळे प्रोडक्ट अप्लाय करून घ्यायचे. जेव्हा आपल्याला खूप केकी लुक नको असतो किंवा खूप सिम्पल मिनिमल मेकअप करायचा आहे, तर एवढं केलं तरी चालेल. पण जर आपल्याला प्रॉपर असा मेकअप करायचा आहे, तर हे सगळं लावल्यानंतर मग बारी येते कॉम्पॅक्ट पावडरची. तर तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर यूज करू शकता. मी लॅक्मेची लूज पावडर बऱ्याच वर्षांपासून वापरते. अगेन खूप अफोर्डेबल आहे आणि छान आहे. तुम्ही कुठलीही कॉम्पॅक्ट पावडर वापरू शकता किंवा बनाना पावडर वापरू शकता किंवा माझ्यासारखी लॅक्मेची लूज पावडर देखील तुम्ही वापरू शकता. तीसुद्धा मी जसं म्हटलं खूप कमी किमतीची आहे आणि चांगली आहे. जसं की मी 2-3 वर्षापासून वापरते. फेसला छान असं पावडर लावल्यानंतर आपला मेकअप जो आहे तो छान लॉक होतो कॉम्पॅक्ट पावडर लावल्यानंतर. ते रिझन असतं पावडर लावण्याचं की लूज पावडर किंवा कॉम्पॅक्ट पावडर आपला मेकअप छान असा लॉक होतो. त्यानंतर आपण आपल्या आयब्रोज फील करतो. तर इथे माझ्याकडे मार्सचं I kit आहे, जे की तुटलेलं आहे, तर मी त्याला रबर लावलं आहे. अगेन याला वर्ष होऊन गेले असेल. तर त्यात दोन शेड आहे, ब्लॅक आणि ब्राऊन. मोस्टली आपण आपल्या आयब्रोज ज्या आहे त्या ब्राऊन शेडनेच फील केल्या पाहिजे. जर ब्लॅक केल्या खूप डार्क, तर मग ते खूप आर्टिफिशियल लुक वाटतो, नकली नकली. आपल्याला कधी भेटतात बघा अशा काही मैत्रिणी ज्यांनी खूप डार्क ब्लॅक आयब्रोज केलेल्या असतात, तर ते दिसायला बिलकुल बरोबर दिसत नाही. म्हणून ब्राऊन शेडने शक्यतो आयब्रोज फील करायचा किंवा मग तुम्ही दोन्ही शेड मिक्स करून तुमच्या आयब्रोज फील करू शकता. आयब्रोज फील केल्यानंतर वेळ येते ती काजळची. तर इथे माझ्याकडे लॅक्मेची काजल पेन्सिल आहे. मी याच काजळ पेन्सिलने आयलायनर पण याच पेन्सिलने लावते आणि काजळ पण याच्यानेच लावते. तुम्ही लिक्विड आयलायनरही वापरू शकता, पण मला हे इझी टू यूज वाटतं त्याच्यामुळे. त्यानंतर अप्लाय करायचा असतो तो मस्कारा. स्विस ब्युटीचा मस्कारा आहे. काजळ लावल्यानंतर आपण अप्लाय करतो तो मस्कारा. तर हा माझ्याकडे स्विस ब्युटीचा मस्कारा आहे. त्यानंतर आपण आपल्या फेसला पावडर कंटोरने कंटोर करायचं असेल, तर हे माझ्याकडे शुगरचं ब्राउन्झर आहे, ज्याच्याने मी माझ्या फेसला कंटोरिंग करून घेते अगेन पावडरने. तर छान आहे हे देखील खूप. याची प्राईस काहीतरी 600 650 वगैरे आहे. कंटोर केल्यानंतर आपण ब्लश यूज करतो. तर शुगरचंच इथे माझ्याकडे ब्लश आहे. बऱ्यापैकी यूज केलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता बरंच. जसं मी म्हटलं, मी पहिलं प्रोडक्ट संपल्याशिवाय दुसरं घेत नाही. तर हे ब्लश आपण त्याच्यानंतर अप्लाय करतो. स्किन केअर करतो तेव्हाच आपण आपल्या लिप्सला, ओठांना बाम देखील लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपले लिप्स छान मॉइश्चराईज होतील. आणि बाम आधीच लावलेला असला तर मग नंतर डायरेक्ट लिप लायनर लावायचं आहे लिप्सला. स्विस ब्युटीचीच ही लिप लायनर पेन्सिल आहे आणि बऱ्याच वर्षांपासून मी सगळे प्रोडक्ट हे ऑनलाईनच घेते. लिप लायनर लावल्यानंतर आपल्याला लावायची आहे लिपस्टिक. तर इथे माझ्याकडे शुगरची लिक्विड लिपस्टिक आहे.
मला लिक्विड लिपस्टिक आवडते, म्हणून मी बऱ्याचदा लिक्विड लिपस्टिक आवडते आणि माझा फेवरेट शेड पिंक कलर आहे. मला असं वाटतं की पिंक कलरचीच लिपस्टिक मला सूट होते, तर पिंक कलरची लिक्विड लिपस्टिक आहे. प्लस माझ्याकडे इतरही लिपस्टिकचे बरेच शेड असतात माझ्याकडे आहेत, म्हणजे लॅक्मेचे, शुगरचे पण लिपस्टिक, स्विस ब्युटी, असे बरेचशा लिपस्टिक आहे माझ्याकडे. लिपस्टिक लावल्यानंतर आपण अप्लाय करायचा आहे लिप ग्लॉस. हा लिप ग्लॉस देखील स्विस ब्युटीचाच आहे. स्विस ब्युटीचे प्रोडक्ट खूप अफोर्डेबल असतात. तुमच्यापैकी कोणी वापरत असेल तर कमेंट करून कळवा. अगेन स्विस ब्युटी, स्विस ब्युटीचं माझ्याकडे लिक्विड हायलायटर आहे. यालासुद्धा एक वर्षापेक्षा जास्त होऊन गेलं. हे प्रोडक्ट इतके टिकले का की मागच्या 6 महिन्यापासून मेकअप होतच नाही आहे, त्याच्यामुळे हे प्रोडक्ट बरेच टिकले. तर स्विस ब्युटीचं हायलायटर आहे. तर हायलायटर अप्लाय करण्याआधी तुम्ही मेकअप फिक्सर अप्लाय करायचा आहे. मेकअप फिक्सर अप्लाय करणं खूप गरजेचं आहे. तर स्विस ब्युटीचंच माझ्याकडे मेकअप फिक्सर आहे. मेकअप फिक्सर जेव्हा आपण आपल्या मेकअप केल्यावर फेसला लावतो, मारतो, स्प्रे करतो, तर आपला मेकअप जो आहे तो फिक्स राहतो बरेच तास. तो 6, 8, 10 तास जरी आपला चेहऱ्यावर मेकअप राहिला तरी तो खराब होत नाही, डिस्टर्ब होत नाही. तर मेकअप फिक्सर तुम्ही असं स्प्रेमध्ये पण असं स्प्रे करू शकता किंवा मग जस्ट ब्लेंडरवर तुम्ही स्प्रे करून ते ब्लेंडरही तुमच्या फेसवर लावू शकता आणि त्यानंतर तुम्ही हायलायटर लावायचं तर त्यानंतर लावू शकता. हायलायटर आपण नोज बोनवर, चिक बोनवर, फोरहेडवर लावतो, हे तर तुम्हाला माहीतच असेल. हे माझे म्हणजे हेच माझे प्रोडक्ट आहे ज्यांनी मी मेकअप करते. मागे मी खूप सगळे प्रोडक्ट घेतले होते. एक माझ्याकडे ब्रायडल मेकअप होता, पण दुर्दैवाने लग्न 2-4 दिवसावर आलं आणि त्या नवरदेवाच्या घरी काहीतरी दुर्घटना घडली आणि तो मेकअप म्हणजे ते लग्नच झालं नाही. तर तेव्हा मी खूप सगळे प्रोडक्ट घेतले होते. मग ते सगळे प्रोडक्ट मी काय केलं, प्रत्येक वेळेस करीना आली की बाई तुला काय आवडतं आहे, घेऊन जा, घेऊन जा. तर मग ती संपवलं, कारण 5-1 हजारचे मी प्रोडक्ट मागवले होते. हे बघा, गुलाबरी जेल पण असतं माझ्याकडे. आपण फेस जेव्हा क्लीन करतो ना, तर फेसला टोनर लावणं पण गरजेचं आहे. जे पोर्स ओपन असतात त्यांना क्लोज करणं गरजेचं आहे. तर स्प्रे बॉटल असेल तर तुम्ही स्प्रे करू शकता. माझ्या डेली यूजमध्ये तिथे गुलाबजलची स्प्रे बॉटल आहे किंवा मग तुम्ही कॉटन बॉलवर थोडंसं रोज गुलाबजल घेऊन त्याच्याने तुम्ही तुमचं फेसला असं अप्लाय करू शकता. त्याच्याने जे ओपन पोर्स आहे ते क्लोज होतील. तर हेच होते माझे मेकअप प्रोडक्ट ज्याच्याने मी मेकअप करते. मी याच्या लिंक वगैरे आत्ता नाही देऊ शकणार, कारण की जसं मी म्हटलं की यांना वर्षापेक्षा जास्त दिवस झाले ऑर्डर करून आणि मी शक्यतो ॲमेझॉनवरूनच मेकअप प्रोडक्ट मागवते. बरेच वर्ष झाले मी ऑनलाईनच मेकअप प्रोडक्ट घेते, कारण की त्याच्यावरती बराचसा डिस्काउंट असतो. मी दुकानातून कधीच, मला आठवतसुद्धा नाही लास्ट टाईम, म्हणजे किती वर्ष झाले की मी दुकानातून मेकअपचं कुठलं प्रोडक्ट घेतलं. तर ऑनलाईनच माझी सगळी शॉपिंग असते मेकअपची. तर I hope की तुम्हाला आवडले असतील माझे मेकअप प्रोडक्ट. असं होते माझे मेकअपचे प्रोडक्ट. कसं वाटलं आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.